करणारे आहेत भाजपचे लोक अश्लील महिलांचे व्हिडिओ व्हायरल करणारे आहेत भाजपची लोक हे वेगले -वेगले, सेक्स रॅकेट संदर्भात त्या ठिकाणी सारख्या विषयामध्ये कशा पद्धतीने महाराष्ट्रासमोर आले वेगळं सांगायची गरज नाही चित्राताई उद्धव ठाकरे साहेबांच्या प्रचार सभेच्या एका जाहिरातीमध्ये एक पण अभिनेता कोणतरी कलाकार त्या ठिकाणी दिसला म्हणून तुमचा राग अनावर झाला तुम्ही ज्या पद्धतीची पत्रकार परिषद घेतली पण किरीट सोमय्या ज्यावेळेस एखाद्या महिलेला किंवा कुणाला घेऊन त्या हॉटेलच्या रूममध्ये गेला होता आणि अश्लील त्याची व्हिडिओ ज्या वेळेस प्रसिद्ध झाली होती तुम्ही बोलल्या नाहीत चित्रात आई दुःख याच वाटत तुम्ही महिला नेते आहात महाराष्ट्राच्या नेते आहात तुम्ही एक धाडसी नेते आहात सॅल्युट आहे तुम्हाला पण विपुल रेवण्णा नावाचा भाजपचाच एक उमेदवार ज्याचे फोटो आहेत तुम्ही पाहिलेतच माननीय प्रधानमंत्री महोदयांसोबत त्या व्यक्तीची एक तीन हजार व्हिडिओ असलेली पेन ड्राईव्ह आणि एक पत्र माननीय प्रधानमंत्री महोदयांना त्यांच्याच भागातील एका भाजप का पदाधिकाऱ्यांनीच पाठवलं हो की हा कसा आहे बघा आणि ज्या व्यक्तीने तीन हजार व्हिडिओ मती ती पॉन व्हिडिओ म्हणा अस्लील व्हिडिओ म्हणा कितीही घाणेरडे म्हणा मी ज्या वेळेस पक्षाचं नाव घेतलं हा माणूस भाजपचा आत्ता विद्यमान उमेदवार आहे ज्याच्या प्रचारासाठी माननीय प्रधानमंत्री महोदयांनी देशाची अस्मिता सुद्धा बाजूला ठेवली आणि एका शोषण करणाऱ्या महिलांच शोषण करणाऱ्या व्यक्तीच्या प्रचारासाठी माननीय प्रधानमंत्री महोदय फिरले आणि त्याच सगळं प्रकरण बाहेर आल्यानंतर तो परदेशात पळून गेला कुणी पळवलं हो त्याला एक उमेदवार पळून जातो ज्याच्यावर बलात्काराचे आरोप आहे ज्याच्यावर केस दाखल झाल्यात आणि एवढच नाही तीन हजार अश्लील व्हिडिओ चित्रात आहे चकार शब्द तुमच्या तोंडातून तु निघाला नाही कुठे आहे तुमची वैयक्तिक आणि पक्षीय नैतिकता आपण महिला भगिनी आहात आपला सन्मान आहे मला आपल्या बद्दल म्हणजे बोलायची काही गरजच नाही पण मी त्या विपुल रेवांना जो कोणी माणूस असेल भाजपचा उमेदवार आहे भाजपच्या उमेदवार बद्दल तीन हजार अश्लील व्हिडिओचा नायक येतो हिरो येतो त्यांच्यासाठी पण ज्या तीन हजार वेगळ्या वेगळ्या मुलींचे त्यांनी शोषण केलं याच्यापेक्षा भयानक भाजपसाठी वाईट गोष्ट काय असू शकते याच मुद्द्यावर चर्चा करायचे मित्रांनो जयजी जाऊ मी संतोष शिंदे आपल्या सर्वांचं या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो विनंती एवढीच आहे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा जास्तीत जास्त शेअर करा जास्तीत जास्त सबस्क्राईब करा कारण पॉर्न व्हिडिओच्या कलाकाराबद्दल चर्चा होते तीन हजार असलेली व्हिडिओ आणि महिलांचं शोषण करणाऱ्या भाजप उमेदवारावर आणि तेही माननीय मोदी साहेबांच्या शेजारी उभा राहणाऱ्या किंवा मोदी साहेब त्याचा प्रचार करणाऱ्या उमेदवाराबद्दल चर्चा का करू नये तर आपण करायची मित्र मित्रांनो हाच तो काय विपुल रेवांना जे काय त्याचं नाव असेल बरं हे सगळे परप्रांतीय ह्यांची नावं सुद्धा विचित्रच असतात बरं ह्यांची मानसिकता विचित्र आहे हा जो व्यक्ती आहे ज्याचा फोटो तुम्ही स्क्रीनवर पाहताय या व्यक्तीने घरातल्या कामगार महिलेपासून तिच्या मुलीपासून ऑफिसच्या महिलांपासून शासकीय कार्यालयातल्या महिलांपासून जिथं जिथं ह्याला महिला भेटतील त्यांचं त्यांचं त्यांनी शोषण केलेलं आहे त्यांच्याशी लपडे केलेले आहेत त्यांच्याशी गैरवर्तणूक केले त्यांच्याशी के के अत्यंत वाईट वर्तणूक केली आता चारित्र्य संपन्न आणि राष्ट्रभिमानी अशी खोटी भूमिका बजावणारे संघासहित भाजपसहित कुठे ते तत्वज्ञानी दिडशाने आणि मग त्यांचे इतर चेले चपाटे सांगा बरं हा तुमचा भाजपचा उमेदवार जर असला अश्लील आणि इतका घाणेरडा आणि डेंजर असेल त्याला परदेशात पळून जायला गुन्हा दाखल झाल्यानंतर मदत कोणी केली कोण आहे त्याचा पाठी राखा बर सगळ्यात महत्वाचं उमेदवार आहे हो तो तो काय प्रचार प्रमुख नाही किंवा स्टार प्रचारक नाही किंवा तो अजून कुठला कार्य करता नाही तो उमेदवार आहे तो निवडून आल्यावर काय करणार आहे संसदेत जाऊन अशा लोकांना पाठवायचं का भाजपच्या नेत्यांना तुम्हाला भाजपच्या नेत्याला म्हणलं की आणि सेक्स पॉन म्हणलं तुमच्या डोळ्यासमोर किरीट सोमाय उभे राहिले असतील अख्खा नागडा त्या ठिकाणी उभारलेला माणूस बसलेला त्या बेडवर झोपलेला माणूस आणि मग ते अश्लील हावभाव विचित्र चित्र अत्यंत घनेरड आणि केळस्वान पण ते कुणी केलेलं आहे तुम्हाला सगळ्याला माहिती आहे व्हिडिओ काढला त्यांनीच सगळीकडे पाठवला कुणी जगाला माहिती आपल्याला काही देणं घेणं नाही तेच ना पण तो कुठल्या पक्षाचं त्या ठिकाणी प्रतिनिधित्व करतो आणि सगळ्यात महत्वाचं त्याला सुद्धा महिला कुठल्या ला लागतात महाराष्ट्रीयन आमच्या महाराष्ट्रातल्या महिलांवर इतकी वाईट नजर तुमची अस्मिता कुठे बोठत झाली मराठीत याच्यात बोलतोय हिंदीत सुद्धा बोलणार आहे काय परिस्थिती आहे आणि याच एवढंच नाही सेक्स पॉन तीन हजार व्हिडिओ काढणारे अश्लील व्हिडिओ काढणारे चित्रीकरण करणं हा एक गुन्हाच आहे महिलांचं मुलींच खास करून त्याच्या ज्या नजरेत आणि त्याच्या हातात जेवढ्या आल्या त्यांचं आणि त्याचा प्रचार प्रधानमंत्री किंवा त्याला पाठ राखण त्याच्याबद्दल चकार शब्द बोलला जात नाही सभा चालल्यात ना देशभरात सगळीकडे का त्याच्याबद्दल बोलत नाही कुणी कारण यांची मानसिकता तशी आहे मित्रांनो लक्षात ठेवा चारित्र्य संपन्न आपल्या महाराष्ट्रात आणि देशात ही संस्कृती येते हळूहळू आणि ही जर संस्कृती अशा पद्धतीनं आली असेल तर हे अत्यंत भयानक आहे हे वेगळं सांगायची गरज नाही महाराष्ट्राच्या आणि देशाच्या चांगल्या प्रतिमेला जर हा असा कलंक लावणार असतील तर हे अत्यंत वाईट आहे अत्यंत भयानक आहे अत्यंत चुकीचं आहे हे साध्या भाषेत सांगतोय बरेच भाजपचे किंवा इतर पक्षाचे लोक आज महिला भगिनींना तीस टक्के आरक्षण राजकारणात देणार म्हणून गप्पा मारतात संसदेच्या सभागृहात सुद्धा दिलं जाईल पण असले जर अत्यंत घाणेरड्या मानसिकतेचे लोक जर तिथं सभागृहात गेले तर त्या चारित्र्य संपन्न सभागृहाचं या देशाच्या सर्वोच्च सभागृहाचं काय होणार यासाठीच हा हट्टहस केलाय का याचा सुद्धा संशोधन करणं गरजेचं आहे अशा माणसांपासून अशा विचारांपासून अशा व्यक्तींपासून आणि घाणेरड्या वृत्तीपासून प्रत्येक भारतीयांना लांब राहिलं पाहिजे आणि स्वतःच चारित्र्य जपलं पाहिजे एवढंच मला म्हणायचं आहे अशी विकृती महाराष्ट्राच्या आणि देशाच्या समोर आली ही जमेची बाजू आहे पण आता तुम्ही विचार करायचा आहे कुठली विचारधारा तुम्ही स्वीकारायची बाकी आपण सुद्धा आहात धन्यवाद जय जाऊ जय शिवराय जय महाराष्ट्र